मुंगशी तालुका माढा येथे शेतीच्या वही वाटणीच्या कारणावरून जन्मदात्या आईची हत्या केल्याप्रकरणी मुलगा आणि सुनेसह सुनेच्या पित्याचाही सहभाग असल्याचं पोलीस तपासात पुढे आलं असून ताब्यात असलेल्या सुनेच्या पित्याला अखेर 5 दिवसांनी पोलिसांनी अटक दाखवून त्याला न्यायालयात हजर केलं असता सुनेचा पिता धर्मराज बागल, राहणार ब्रह्मगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यास 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुंगशी तालुका माढा येथे दिनांक 30 मे रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास शेतीच्या वहिवाटीच्या कारणावरून दत्तात्रय महाडिक मुलगा, रजनी महाडिक सून, दोघे राहणार मुंगशी, तालुका माढा, धर्मराज बागल सुनेचा पिता यांनी संगणमत करून लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक वयवर्ष 62 हिची हत्या केली असल्याची फिर्याद मैताचा भाचा मारुती रेवडे, राहणार रेवडे वस्ती, अनाळा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव यांनी कुर्डुवाडी पोलिसात दिली होती. याबाबत पोलिसांनी तिघांनाही दिनांक 31 मे रोजी ताब्यात घेऊन दत्तात्रय महाडिक, रजनी महाडिक दोघे राहणार मुंगशी, तालुका माढा यांना अटक केली आहे. मुलगा आणि सून दोघांना न्यायालयापुढे हजर केला असता त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली होती. तिसरा आरोपी सुनेचा पिता धर्मराज बागल, राहणार ब्रह्मगाव, तालुका परंडा याचा या हत्येचा सहभाग होता का, याबाबत पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन तपास सुरू केला असता अखेर 5 दिवसांनी त्यांना हत्या करण्यासाठी चितावलं असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्यामुळे त्याला पोलिसांनी अटक करून न्यायालयापुढे उभं केलं असता सुनेच्या पित्यालाही 2 दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे.